शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने नांदेडमध्ये लक्षवेध आंदोलन. नमस्कार, Lokastha न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूया बातमी विस्ताराने. नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज जिल संभाजी ब्रिगेडच्या वतीने लक्षवेध आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांसाठी ओला दुष्काळ जाहीर करावा, कर्जमाफी करावी, त्याचबरोबर मराठा आरक्षणाचा विषय सोडवावा, धनगर समाजाला एस टीमधून आरक्षण द्यावं, यासह विविध मागण्यांसाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी लक्षवेध आंदोलन करण्यात आलं. थाळी नाद करून, घंटानाद करून हे आंदोलन करण्यात आलं. पाहूया याविषयीचा लोकआस्थाचा हा वृत्तांत.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय मनोजदादा आखरे, महासचिव सौरभदादा खेडेकर यांनी संबंध महाराष्ट्रभर आज सर्व जिल्हाध्यक्षांना सूचना देऊन लक्षवेध आंदोलन करण्याच्या या ठिकाणी सूचना दिल्या होत्या. त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही संभाजी ब्रिगेड नांदेडच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी आम्ही लक्षवेध आंदोलन सुरू केलेलं आहे. लक्षवेध म्हणजे लक्षवेध आंदोलन म्हणजे आम्ही थाली थाली वाजून या ठिकाणी आम्ही लक्षवेध आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनाच्या आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत. त्याच्यामध्ये मुख्य मागणी आहे शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे. सध्या महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली आहे, त्याच्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान दिलं पाहिजे. मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करू करून या ठिकाणी आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागून <clears throat> Maratha आणि ओबीसी वाद होणार नाही याची सरकारनं काळजी घेतली पाहिजे. आणि आमच्या धनगर बांधवांच्या सुद्धा आरक्षणाचा प्रश्न आहे, त्यांचा सुद्धा आरक्षणाचा प्रश्न सरकारनं मार्गी लावला पाहिजे. दुधाच्या दुधाला सुद्धा चांगल्या चांगला भाव या ठिकाणी सरकारनं दिला पाहिजे. ई व्ही एमवर मतदान न घेता बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं ही पण आमची मागणी आहे. जनसुरक्षा कायदा तात्काळ रद्द केला पाहिजे. या सर्व मागण्या शा शासनानं तात्काळ मान्य कराव्यात, अन्यथा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं प्रदेश आमच्या प्रदेशाध्यक्षाच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर मोठं आंदोलन या ठिकाणी आम्ही छेडणार.
या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष मनोज भाऊ आखरे, सौरभजी खेडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली तमाम महाराष्ट्रभर या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वेगवेगळ्या विषयाच्या अनुषंगाने या ठिकाणी धरणे आंदोलन, जे की थालीनाद या पद्धतीने आंदोलन आम्ही या ठिकाणी करत आहोत.
या गजूभाई, परमेश्वर पाटील.
हे झोपलेल्या सरकारला जागी करण्यासाठी या ठिकाणी थालीनाद आंदोलन, लक्षवेध आंदोलन या ठिकाणी आम्हाला करावं लागलं. हे सरकारनं आम्हाला या ठिकाणी भाग पाडलेलं आहे. या ठिकाणी आमच्या जर वेळोवेळी सरकारनं आमच्या मागण्या त्या त्वरित मागण्या मान्य केल्या असत्या तर आम्हाला अशा पद्धतीनं धरणे करण्याची गरज नव्हती. पण सरकार हेतू परस्पर या ठिकाणी मराठा आणि धनगर समाजामध्ये, मराठा आणि इतर समाजामध्ये वाद लावण्याचं काम करत आहे. हे सरकारनं या ठिकाणी करून करू नये. या हे तुम्हाला किती जरी तुम्ही करण्याचा प्रयत्न केला तरी समाज बांधव या ठिकाणी त्या तुमच्या या भूलथापांना या ठिकाणी बळी पडणार नाही. त्याचबरोबर आम्ही आम्ही सरकारला म्हणू इच्छितो, तुमचं रमरमा आणि रम्मी हे जर या ठिकाणी बंद झालेलं असेल तर शेतकऱ्यांच्या मालाला हमी भावाचा प्रश्न तुम्ही हातात घ्या. आता शेतकऱ्यांचं पूर्ण कर्ज माफ करतो म्हणून या ठिकाणी तुम्ही सरकार या ठिकाणी सत्तेवर आले. कुठे गेली तुमची कर्जमाफी? कुठे गेले तुमचं पुळकेपणा शेतकऱ्याबद्दलचं? हे तुम्ही सगळे सपशेल या ठिकाणी तुम्ही फेल गेलेले आहात या सगळ्या गोष्टीमध्ये. लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी या ठिकाणी झाली पाहिजे, शेतमालाला हमीभाव मिळाला पाहिजे आणि खितपत पडलेलं मराठा आणि धनगर आरक्षणाचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावला पाहिजे, तरच आम्ही स्वस्थ बसू. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीनं एक वेगळ्या स्वरूपाचं उग्र आंदोलन आम्ही या ठिकाणी करू म्हणजे करू.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज आंदोलन करण्याची काय वेळ आलेली आहे, हे झोपलेल्या सरकारला जागी करण्यासाठी थाळी नाद म्हणून संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आंदोलन करण्यात येत आहे. आज जवळजवळ लेंडी प्रकल्प दोन तीन दिवस झालं लेंडी प्रकल्पाचं होऊन, तर शासन सुद्धा तिथं ग्राउंड लेवलला जाऊन सुद्धा दखल घेत नाही. आम्ही प्रत्यक्षात त्या जागी जाऊन आम्ही प्रत्यक्षात घराची प्रत्येक घराची पाणी केलं तर घरामध्ये कमरा कमराला पाणी आहे, तर शासन कुठलीच सुविधा देत नाही. त्याला खायला अन्न नाही, राहायला कपडा, लेवायला कपडा नाही, राहायला निवारा नाही, तर शासन या कोण्या कामाचं शासन? तर आज जवळजवळ वेदना आम्ही बघलं तर आमच्या डोळ्याला अश्रू येत आहेत ना. जर कोण्याच कामात नाही, दर शेत शेतकऱ्याचे कर्जमाफी करतो म्हणून शासन आज निवडणुकीच्या सत्तेमध्ये येण्यापूर्वी आश्वासन दिलेलं होतं, सातबारा कोरा कोरा कोरा, याचा कोरा नाही काय नाही, सुसरकार सुस्ती आलेली आहे, तुला जागी करण्यासाठी आम्ही या तुमच्या तुमच्या मैदानात आलेलो आहे. ना शिक्षक नाही, शिक्षण नाही, ना रोडा नाही, ना कोणत्याच कामाचा सरकार नाही, म्हणून आम्ही नाईलाजानं आम्ही रस्त्यावर आलेलो आहोत. आणि जर जर आमचं जर सुविधा नाही पूर्तता केल्या, आम्ही संभाजी ब्रिगेड मैदानात आल्याशिवाय आम्हाला जमणार नाही. हे एवढे दोन शब्द बोलतो. जय जिजाऊ, जय शिवराय.